नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? ब्राझीलमध्ये अलीकडेच कोणत्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं होतं? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक सी, सतराव्या क्रमांकाचं जे काही आवृत्ती होती, संस्करण होतं ब्रिक्स शिखर परिषदेचं, ते आयोजित करण्यात आलं होतं ब्राझीलमध्ये. लक्षात घ्या, तुम्हाला लेटेस्ट लक्षात ठेवायचे आहेत. पंधराव्या क्रमांकाची ब्रिक्स शिखर परिषद झाली दक्षिण आफ्रिकेमध्ये, सोळाव्या क्रमांकाची झाली रशियामध्ये, सतराव्या क्रमांकाची झाली ब्राझीलमध्ये आणि अठराव्या क्रमांकाची होणार आहे आपल्या प्यारा भारतामध्ये. ठीक आहे, पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? मायक्रोसॉफ्टच्या नव्याने लॉन्च झालेल्या ए I system बायोइमचे प्राथमिक कार्य काय आहे, म्हणजेच उद्देश काय आहे असं विचारलेलं आहे बायो इमूचे, बरोबर. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. हे जे काय या ठिकाणी ए I system या ठिकाणी लॉन्च केलेली आहे मायक्रोसॉफ्टच्या द्वारे, त्याचा उद्देश काय आहे? औषध शोध आणि जैविक संशोधनासाठी प्रथिन वर्तनाचे जलद अनुकरण करणे, एवढंच त्याच्या मागचं मेन पर्पज आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे ए आयच्या संदर्भात. तर ए आयच्या संदर्भात बाकीचे जे काही लेटेस्ट या ठिकाणी करंट अफेअर्स आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. भावनिक बुद्धिमत्ता असलेले जगातील पहिले संभाषणात्मक ए आयचं नाव आहे E V I, E V. त्यानंतर डब्ल्यू एच ओच्या ए I digital health प्रमोटरचे नाव आहे सराह. ए आय सौंदर्य स्पर्धेचे नाव आहे miss A I. Open A आयद्वारे भारतातील पहिला कर्मचारी नियुक्त करण्यात आला प्रज्ञा मिश्रा. जगातील पहिला ए आय सरकारी प्रतिनिधी युक्रेनद्वारे व्हिक्टोरिया शी नाव आहे. ए आयसाठी I S O बेचाळीस हजार एक दोन हजार तेवीस सर्टिफिकेट प्राप्त करणारी पहिली कंपनी इन्फोसिस. नासाने प्रथम मुख्य ए आय अधिकारी नियुक्त केला डेव्हिड साल्वाझिनी. टी सी एसने global A I centre of एक्सलन्सचे अनावरण केलं फ्रान्समध्ये. आणि मायक्रोसॉफ्टची नवीन ए I system bio emu एक असं त्या सिस्टमचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. उझबेकिस्तान आणि इतर कोणत्या देशाचा अलीकडेच न्यू डेव्हलपमेंट बँकेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोलंबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कोलंबिया या देशाचा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, उझबेकिस्तान देशासोबत कोलंबिया या देशाचा न्यू डेव्हलपमेंट बँकेमध्ये समावेश करण्यात आला आहे. न्यू डेव्हलपमेंट बँक याच्याबद्दल लगेच आपण चर्चा करूया.
या ठिकाणी मराठीमध्ये म्हणता येईल नवीन विकास बँक. स्थापना झाली जुलै दोन हजार चौदाला. याची जी काही पॅरेंट ऑर्गनायझेशन आहे, पालक संघटना आहे, ती आहे ब्रिक्स. वर्तमानमधील एन डी बीचे नवीन विकास बँकेचे, न्यू डेव्हलपमेंट बँकेचे प्रेसिडेंट आहेत दिल्मा रौसेफ. आणि एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, बँकेच्या संचालक मंडळाने दोन्ही देशांच्या प्रवेशासाठी मान्यता दिली आहे, ज्यामुळे एन डी बीमध्ये आता एकूण सदस्य संख्या अकरा झाली आहे. मग तुम्हाला असं देखील विचारलं जाऊ शकतं, न्यू डेव्हलपमेंट बँकेमध्ये हे जे काही अकरा सदस्य संख्या आहे ते कोणकोणते आहेत, तर लिहून घ्या, ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका, बांगलादेश, संयुक्त अरब अमिराती, इजिप्त, अल्जेरिया, कोलंबिया आणि उझबेकिस्तान. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. महाराष्ट्र सरकारने अलीकडेच कोणत्या उत्सवाला राज्य महोत्सव, स्टेट फेस्टिवल म्हणून या ठिकाणी घोषित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी सार्वजनिक गणेशोत्सव. या ठिकाणी या सणाला, या ठिकाणी या उत्सवाला महाराष्ट्र राज्य सरकारने या ठिकाणी राज्य महोत्सव म्हणून घोषित केलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी विधानसभामध्ये ही घोषणा केली आहे. दुसरा पॉईंट, लोकमान्य टिळक यांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये ब्रिटिश राजवटीमध्ये एकता आणि राष्ट्रवाद वाढवण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला होता. या उपक्रमाचा उद्देश महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख जपणे आणि प्रोत्साहन देणे आणि पारंपरिक कला, संगीत आणि सामुदायिक कार्यक्रमांना पाठिंबा देणे एवढा याच्या मागचा मेन उद्देश होता. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक बी सार्वजनिक गणेशोत्सव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्र ज्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली, मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन, राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा, आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, एक राष्ट्र एक निवडणूक या विषयावरील संयुक्त संसदीय समितीचे प्रमुख कोण आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पी पी चौधरी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पी पी चौधरी असं त्यांचं नाव आहे. वन नेशन वन इलेक्शन या विषयावरील संयुक्त संसदीय समितीचे प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. त्यात लोकसभेचे सत्तावीस तर राज्यसभेचे बारा सदस्यांसह एकूण एकोणचाळीस सदस्य आहेत. ही समिती संविधान एकशे एकोणतीसावी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस आणि केंद्रशासित प्रदेश कायदा सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसचे परीक्षण करत आहेत. तर पर्याय क्रमांक ए पी पी चौधरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, ओडिसा राज्यामधील Sukhoi thirty M K I प्लॅटफॉर्मवरून D R D O आणि भारतीय हवाई दलाने कोणत्या मिसाईलची यशस्वीपणे चाचणी घेतलेली आहे? कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वीपणे चाचणी घेतलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी अस्त्र, A S T R A, अस्त्र या क्षेपणास्त्राची सक्सेसफुली टेस्टिंग घेतलेली आहे. कोण? डी आर डी ओने आणि भारतीय हवाई दलाने. दोन तीन पॉईंट लिहून घ्या.
संरक्षण संशोधन आणि विकास संघटना, ज्याला आपण बोलतो D R D O, Defence Research and Development Organisation आणि I A F Indian Air Force भारतीय हवाई दल या दोघांनी अस्त्र क्षेपणास्त्राची लढाऊ चाचणी यशस्वीरित्या पार पडली. ओडिसामधील Sukhoi thirty M K I प्लॅटफॉर्मवरून ही चाचणी घेण्यात आली. दोन्ही प्रकारांमध्ये ॲस्ट्रा किंवा अस्त्र या क्षेपणास्त्राने अचूकतेने लक्ष नष्ट केले आहेत. हे क्षेपणास्त्र शंभर किलोमीटरपेक्षा जास्त पल्ल्याचे हवेतून हवेत मारा करणारे बियॉन्ड व्हिज्युअल रेंजचे या ठिकाणी शस्त्र आहे, इक्विपमेंट आहे, मिसाईल आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी अस्त्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ही जी काही चाचणी झाली ती कुठे झाली आहे तर ओडिसा राज्यामध्ये. ओडिसा ज्या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभपती, राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न. सरकारच्या प्रस्तावित तेराशे पंचेचाळीस कोटी अनुदान योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय असणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दुर्मिळ पृथ्वी ऑक्साईडचे चुंबकामध्ये रूपांतर करण्यास मदत करणे या ठिकाणी याच्या मागचा मेन पर्पज आहे. या योजनेचा उद्देश भारतामध्ये दुर्मिळ पृथ्वी चुंबकाच्या उत्पादनाला प्रोत्साहन देणे हे याच्या मागचं मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे टिंबटिंब हे राज्य देशातील पहिलं राज्य ठरलं आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य हे या ठिकाणी पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारं या ठिकाणी देशातील पहिलं राज्य बनलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. पशुपालकांना शेतीप्रमाणेच अनुदान, कर्ज आणि इतर सरकारी योजनांचा लाभ मिळेल, ज्यामुळे त्यांची जी काही आर्थिक परिस्थिती आहे ती या ठिकाणी वाढण्यासाठी मदत होईल. दुसरा पॉईंट, महाराष्ट्रातील शहात्तर पूर्णांक एक्केचाळीस लाख पशुपालक कुटुंबासाठी हा जो काही निर्णय आहे तो रिव्हॉल्युशनरी आहे, क्रांतिकारी हा निर्णय आहे. पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर लेटेस्ट जे काही प्रथम घटना झाल्या त्याच्यावरती देखील चर्चा करूया. दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे पहिलं राज्य केरळ. जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनवणारा पहिला ए आय उपग्रह बनवलेला आहे चीनने. देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य मिझोरम. भारतातील पहिला variable speed pump storage plant Uttarakhand. भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय महाराष्ट्र. भारतातील पहिले खाजगी उपग्रह इंटरनेट प्रक्षेपित कोण करणार आहे तर अनंत टेक्नॉलॉजीज.
पहिली यू पी I संचालित बँक शाखा बेंगलोरमध्ये. भारताचा यू पी I स्वीकारणारा पहिला कॅरेबियन देश त्रिनिदाद टोबॅगो. आणि पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे पहिले राज्य ठरलं आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या स्वदेशी सरकारी अनुदानित ए आय आधारित मल्टीमॉडल लार्ज लँग्वेज मॉडेल, ज्याला बोलतो आपण L L M large language model, याचं नाव काय आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भारत जेन असं या ठिकाणी या मॉडेलचं नाव आहे. हे मॉडेल बावीस भारतीय भाषांमध्ये जसे की हिंदी, तमिळ, तेलुगू, बंगाली, मराठी इत्यादी मजकूर, भाषण आणि प्रतिमा समजून घेण्यासाठी आणि निर्माण करण्यासाठी कॅपेबल आहे, सक्षम आहे. तर भारत जेन असं या एल एल एमचं नाव आहे, लार्ज लँग्वेज मॉडेलचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतीय तटरक्षक दल ज्याला आपण बोलतो इंडियन कोस्टल गार्ड आणि कोणत्या देशाचे तटरक्षक दल जा माता नावाचा संयुक्त सराव करणार आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जपान देशाचे कोस्ट गार्ड आणि भारतीय कोस्ट गार्ड हे दोघं मिळून या ठिकाणी जा माता नावाचा संयुक्त सराव करणार आहेत. हे जे काही जा माता आहे हे शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. इंडियन कोस्टल गार्डबद्दल बोलण्यात आलं, भारतीय तटरक्षक दलाबद्दल बोलण्यात आलं, ज्याची स्थापना एक फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तरला झाली. मंत्रालय केंद्रीय संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत हे येतं. पहिले महासंचालक होते vice admiral V A Kamat आणि वर्तमानमधील सव्वीसावे डिरेक्टर जनरल महासंचालक आहेत परमेश शिवमन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, एच एस एल म्हणजेच हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेडने बनविलेले पहिले स्वदेशी ड्रायव्हिंग सपोर्ट जहाज नौदलामध्ये झालेले आहे सामील, तर त्याचं नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक सी निस्तर हे या, या ठिकाणी या जहाजाचं नाव आहे. एक पॉईंट लिहून घ्या, H S L Hindustan shipyard लिमिटेडने तयार केलेले हे जहाज खोल समुद्रातील बचाव आणि ड्रायव्हिंग ऑपरेशनसाठी वापरले जाणार आहे, ज्यामुळे भारतीय जे काही किंवा ज्यामुळे भारत संरक्षणामध्ये अधिक स्वावलंबी होण्यासाठी मदत होणार आहे. याच्यामुळे निस्तर असं या पहिल्या स्वदेशी ड्रायव्हिंग सपोर्ट जहाज जे काही नौदलामध्ये सामील झालेलं आहे त्याचं हे नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती गड किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, टोटल या ठिकाणी बारा वेगवेगळ्या आपल्या गडकिल्ल्यांचा समावेश या ठिकाणी युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे. मग तुम्हाला जर प्रश्न असा विचारला, छत्रपती शिवाजी महाराजांचे हे जे काही बारा गड किल्ले आहेत त्यांची नावे काय आहेत, तर लक्षात घ्या, यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी एवढे अकरा महाराष्ट्रातील आणि जिंजी जे की तमिळ तमिळनाडूमध्ये आहे यांचा या ठिकाणी याच्यामध्ये समावेश करण्यात आला आहे. शेवटचा प्रश्न, भरोसा नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये सुरू करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत या ठिकाणी भरोसा नावाचा इनिशिएटिव्ह सुरू करण्यात आलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा जो काही खास प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा सुद्धा या ठिकाणी तुम्ही प्रयत्न करा. प्रश्न लिहून घ्या. मुख्यमंत्री सेहत विमा योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? तमिळनाडू, राजस्थान, गुजरात, आसाम, हिमाचल प्रदेश आणि हरियाणा असे या ठिकाणी सहा ऑप्शन घ्या. सहा ऑप्शनपैकी योग्य उत्तर जे असणार आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?